नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत गरमागरम मेथीचे थेपले. सध्या हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये गरमागरम मेथीचे थेपले खायला भेटले तर खूप मजा येते. तुम्ही हे थेपले लहान मुलांना शाळेत डब्याला पण देऊ शकतात किंवा प्रवासात सोबत नेऊ शकतात. हे पौष्टिक थेपले कसे बनवायचे आज आपण ते बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मेथीचे थेपले बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 वाटी बारीक कट केलेली मेथी घेतली. शक्यतो फ्रेशच मेथी घ्यायची, ताजी ताजी, म्हणजे आपले थेपले अजून जास्त टेस्टी बनतात. इथे आपल्याला फक्त मेथीच्या पानाचा यूज करायचा आहे, ज्या काड्या असतात त्या अजिबात घ्यायच्या नाही मेथीच्या. त्यानंतर 2 वाटी गव्हाचं पीठ, 5 हिरव्या मिरच्या, 4 लसणाच्या पाकळ्या, 1 चम्मच लाल मिरची पावडर, 2 चम्मच ऑइल, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच ओवा, 2 ते 3 चम्मच दही, 1 चम्मच पांढरे तीळ, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच जिरे, 1 वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर. आता मी इथे खलबत्ता घेतलेला आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची ॲड करून घेऊया, त्यासोबतच लसणाच्या पाकळ्या ॲड करून घ्यायच्या, त्यानंतर जिरे, चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य आपल्याला ठेचून घ्यायचं आहे थेपल्यामध्ये ॲड करण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे मी हिरवी मिरची, लसूण, जिरे ठेचून घेतलेले आहे खलबत्त्यामधून. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. मेथीचे थेपले बनवण्यासाठी प्रथम आपल्याला त्यासाठी लागणारा डो रेडी करून घ्यायचा आहे. त्यासाठी एक बाउल घेतला. आता यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करून घ्यायचं. त्यानंतर हळद ॲड करायची, लाल मिरची पावडर, तीळ, ओवा, ऑइल. इथे ऑइल ॲड केल्यामुळे मेथीचे थेपले छान सॉफ्ट तयार होतात. त्यासोबतच दही पण ॲड करून घ्यायचं. दही ॲड केल्यामुळे मेथीचे थेपले सॉफ्ट तर तयार होतात आणि शिवाय टेस्टी पण बनतात. त्यानंतर आपण ठेचून घेतलेली हिरवी मिरची, लसण, जिऱ्याची पेस्ट, बारीक कट केलेली कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने एकदा मिक्स करून घेऊया. आता या स्टेजला मेथी ॲड करून घेऊया.
मेथी पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची पिठामध्ये. आता तुम्ही बघू शकता सर्व साहित्यामध्ये मेथी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता इथे आपल्याला लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे आणि छान सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला डो खूप जास्त घट्टही नाही मळायचा किंवा खूप जास्त पातळही नाही मळून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी डो भिजून घेतलेला आहे. हे बघा डो किती सॉफ्ट तयार करून घेतला मी. आता आपला डो रेडी आहे मेथीचे थेपले बनवण्यासाठी. तुम्हाला हवा असेल तुम्ही इथे 15 मिनिटं रेस्ट पण देऊ शकतात, पण रेस्ट नाही दिलं तरी चालेल. आता आपण मेथीचे थेपले बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी अशा प्रकारे मी डोचा छोटासा पोर्शन घेतलेला आहे. तुम्ही साईज बघू शकता, लिंबाच्या आकाराचे आहे, कारण मेथीचे थेपले पातळ लाटले जातात. आता आपण याला थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊया, म्हणजे लाटताना सोपं जाईल. आतल्या साईडला थोडंसं ऑइल लावायचं. ज्या पद्धतीने आपण पोळ्या करताना लावतो त्याच पद्धतीने लावायचं, म्हणजे आपले थेपले छान सॉफ्ट तयार होतात. आता इथे कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि थेपला छान पातळ लाटून घ्यायचा. अधूनमधून पीठ लावायचं. हे बघा अशा प्रकारे आपला एक थेपला तयार आहे. तुम्ही बघू शकता किती पातळ थेपला लाटून घेतलेला आहे मी. आता राहिलेले सर्व थेपले याच पद्धतीने लाटून घ्यायचे. एकदाच लाटून घ्यायचे. शेकायला थेपले खूप सोपे आहे, पटकन शेकले जातात, त्यामुळे शक्यतो एकदाच थेपले बनवून घ्यायचे, त्यानंतरच त्याला भाजून काढायचं. हे बघा अशा प्रकारे मी 4 थेपले लाटून घेतलेले आहे. आता आपण हे थेपले तव्यावर शेकून घेऊया. त्यासाठी इथे तवा ठेवला होता, आपला तवा पण छान गरम झालेला आहे. यावर थोडंसं ऑइल शिंपडायचं, त्यानंतर थेपला यामध्ये ॲड करून घ्यायचा. इथे आपल्याला थेपला छान आलटून पलटून शेकून घ्यायचा आहे. आता आपण थेपल्याला पलटी मारून घेऊया. थेपला पतला असल्यामुळे पटकन शेकला जातो, त्यासाठीच एक एक करण्यापेक्षा 2-3 एक्स्ट्रा करून ठेवायचे, त्यानंतरच त्यांना शेकून घ्यायचं, म्हणजे सोपं जातं. आता याला ऑइल लावायचं. तुम्हाला हवं असेल तुम्ही तूप पण लावू शकता. आणि छान गोल्डन कलर येईपर्यंत आलटून पलटून शेकून घ्यायचं.
आता तुम्ही बघू शकता आपल्या थेपल्याला छान गोल्डन कलर आला. अशा प्रकारे आपलं एक मेथीचं थेपलं तयार आहे. बाकीचे सर्व याच पद्धतीने शेकून घ्यायचे तव्यावर छान गोल्डन कलर येईपर्यंत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व थेपले तयार झालेले आहे. हे बघा किती छान पातळ थेपले तयार झाले. इथे थेपले तुम्ही 8 ते 10 दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकतात किंवा प्रवासामध्ये पण सोबत नेऊ शकतात, खराब होत नाही ते. आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा थेपले किती सॉफ्ट तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी गरमागरम मेथीचे थेपले तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.